ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. देवळाली प्रवरा नगर परिषदेचे माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष सत्यजित कदम यांच्या वाढदिवसानिमित्तानं शहरामध्ये उत्साहाचं वातावरण बघायला मिळालं. विविध क्षेत्रांमधील मान्यवरांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून तर काहींनी सोशल मीडियाच्या माध्यमामधनं शुभेच्छांचा वर्षाव करत कदम यांच्यावरती आपुलकीचा वर्षाव केला. प्रारंभी माजी आमदार चंद्रशेखर कदम यांनी भेट देत सत्यजित कदम यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. त्यानंतर प्रीती सत्यजित कदम तसेच शहरामधील महिला भगिनींच्या वतीनं औक्षण करून पौराणिक पद्धतीनं अभिष्टचिंतन करण्यात आलं. सामाजिक, राजकीय, धार्मिक, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रांमधील मान्यवरांनी कदम यांना शुभेच्छारूपी आशीर्वाद देत त्यांचं कार्य आणि योगदान याबद्दल गौरव उद्गार काढले आहेत. कार्यक्रमासाठी साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे, भाजप जिल्हा सरचिटणीस अमोल बनगडे, धनलक्ष्मी उद्योग समूहाचे अध्यक्ष विष्णुपंत गीते, सोसायटीचे माजी चेअरमन शहाजी कदम, मच्छिंद्र कदम, प्राध्यापक सुधाकर कदम, सोपान शेटे, सोपान भांड, आबासाहेब वाळुंज, माजी नगराध्यक्ष गोरक्षनाथ मुसमाडे, मुरलीधर कदम, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश संसारे, अशोक शेटे, माजी नगरसेवक सचिन डूस, अमोल कदम, भारत शेटे, संतोष चव्हाण, भाजप शहराध्यक्ष अजित चव्हाण, वसंत कदम, अखिल बाबा पटेल, सुधीर टिक्कल, प्रशांत कोठुळे, सचिन शेटे, संदीप कदम, सतीश वने, राजेंद्र चव्हाण, मारुती नालकर, डॉक्टर भागवत वीर, किशोर गडाख, व्यापारी असोसिएशनचे सतीश वाळुंज, मनोज शिंदे, सचिन घोरपडे, सागर खांदे, सचिन कोठुळे, अभिजित कदम, शशी खाडे, डॉक्टर प्रवीण कोठुळे, रामेश्वर तोडमल, कुमार कदम, गणेश मुसमाडे, मनोज भोंगळ, सचिन सरोदे, मोहसिन शेख, हेमंत अंबिलवादे, सुखदेव घुले, शंकर खांदे, गोरख धनोटे, गणेश झिने, तुषार शेटे, मेजर पंकज सोंडे, मंगेश ढूस, कल्पेश भालसिंग, ओंकार लांडे, अक्षय गाडेकर आदी मान्यवरांसह सत्यजित कदम फाउंडेशनचे सदस्य मोठ्या संख्येनं हजर होते. दरम्यान शहरामधील अनेक ठिकाणी अभिष्टचिंतन सोहळे उत्साहात पार पडले. तीन चारी गडाख वस्ती शाळा, चव्हाण वस्ती, दत्त मंदिर, वैष्णवी चौक, समर्थनगर, दत्त मंदिर, पाण्याची टाकी, राहुरी वृंदावन कॉलनी, हनुमान मंदिर, कराळेवाडी, चेतन कदम वस्ती, आदिनाथ तांबे वस्ती, बिरोबावाडी, शेटेवाडी चौक, बैलगाडी यार्ड, राहुरी फॅक्टरी, कानिफनाथ मंदिर, श्रीराम मंदिर आदी ठिकाणी देखील वाढदिवसाचे विविध कार्यक्रम पार पडले. सर्वत्र झालेल्या या अभिष्टचिंतन सोहळ्यामुळे शहरभर उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं.
आज आमचं युवा नेतृत्व देवळाली प्रवरा नगर परिषदेचे माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष सत्यजितदादा कदम यांचा वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा आज या ठिकाणी मोठ्या आनंदात जल्लोषात साजरा होत आहे. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, धार्मिक, कला, क्रीडा सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी या ठिकाणी उपस्थित राहून दादांना वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आज शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे आज देवळाली प्रवरा शहरातील सर्वच भागातील लोकांनी दादांच्या ऑफिसमध्ये उपस्थित राहून या ठिकाणी उपस्थित राहून त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिलेल्या आहेत. एवढंच ना.
महेश दाने, सी चोवीस तास, देवळाली प्रवरा.